दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत लाखो रुपयांची अवैध देशी विदेशी बनावट दारू नष्ट केली आहे. पाहुयात. Nashik जिल्ह्यात अवैध धंदे आणि जुगार हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. निफाड तालुक्यातील ओझर हद्दीत लाखो रुपयांची पकडलेली अवैध देशी आणि विदेशी दारू नष्ट करण्यात आली आहे. ओझर police ठाण्याच्या हद्दीत मागील काही वर्षांमध्ये लाखो रुपयांची देशी आणि विदेशी अशी अवैध व बनावट दारू कारवाईमध्ये जप्त करण्यात आली होती. अनेक वर्षांपासून हा साठा पडून होता. परिवीक्षाधीन police उपअधीक्षक अद्विता शिंदे यांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन रीतसर पंचनामा करून सदरचा मुद्देमाल नष्ट करण्याचे काम सुरू केलं आहे. सुमारे बारा ते चौदा लाख रुपयांची बनावट व विक्रीसाठी चाललेली आणि पकडलेली दारू नष्ट करण्यात आल्याचं राज्य उत्पादक शुल्कचे police उपनिरीक्षक वाणी यांनी सांगितलंय. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.